श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. योग वासिष्ठ दिवस क्रमांक तीनशे बावन्न. उपशम प्रकरण, सर्ग सत्तावीस. श्री वशिष्ठ म्हणाले, राघवा, सुर आणि असुर यांच्या सभेमध्ये श्रेष्ठता पावलेले भृगुपुत्र शुक्राचार्य निघून गेल्यानंतर तो बुद्धिमंतांमधील श्रेष्ठ बलिराजा विचारमग्न झाला. त्याला वाटले, भगवान शुक्राचार्यांनी मला केलेला उपदेश अगदी योग्य आहे. हे जगत्रय चित्स्वरूपच आहे. मी, हे लोक, या दिशा आणि सर्व क्रिया चिद्रूपच आहेत. हे सर्व दृश्य सबाह्य अभ्यंतर परमार्थदृष्ट्या चित्स्वरूपच आहे. चित व्यतिरिक्त कोठे काहीच पदार्थ नाही. कारण हा सूर्य आहे म्हणून चितने भूमीला प्रकाशित केले नाही तर भूमीचे भूमित्व ते काय राहणार? ह्या दिशा आहेत म्हणून दिशांचा किंवा हे पर्वत आहेत म्हणून पर्वतांचा त्या चितने निर्देश केला नाही तर दिशांचे दिशात्व किंवा पर्वतांचे पर्वतत्व ते काय राहणार? सारांश म्हणजे हे जगत काय किंवा आकाश काय, हे सर्व चित प्रकाशानेच प्रकाशित होतात. हा पर्वतासारखा स्थूल अचेतन देह चितकडून प्रकाशित केला गेला नाही तर त्याला देह म्हणून कोण कोण म्हणेल? म्हणजेच इंद्रिय चित आहेत, शरीर चित आहे, मन चित आहे, इच्छा चित आहे, आत चित, बाहेर चित, भाव चित व अभाव देखील चितच आहे. ही सर्व संसार स्थिती त्या चित चित सत्ता आहे. बोलणे, चालणे वगैरे ज्या ज्या क्रिया मी करतो तो सर्व चितचा विलास आहे. कारण केवळ शरीराने कोणतीही क्रिया होणे शक्य नाही. मग ह्या अचेतन स्थूल शरीराचा अभव अभिमान बाळगण्यात तरी काय अर्थ आहे? लाकडाचा ओंडका किंवा पाषाण यांच्याप्रमाणे असलेल्या ह्या जड शरीराला सर्वस्व मानण्यात काय अर्थ आहे? कारण सर्व जगाचा चेतनात्मक आत्मा मी आहे. चित्स्वरूप असलेला मी आकाशात सूर्यादिकांच्या तेजात आणि अवशिष्ट भूतरयात भरलेला आहे. तसेच देवदानवांच्या देहात आणि समस्त स्थावर जंगमात मीच आहे. सर्वत्र ही चितच व्यापून आहे आणि त्या वाचून येथे दुसरी कल्पनाच संभवत नाही. अशा रीतीने येथे येथे जर दुजेपणाचा पूर्ण अभाव आहे तर मग ह्या जगात शत्रू कोण आणि मित्र तरी कोण आहे? ह्या बली नामक शरीराला काही इजा झाली तरी त्यामुळे असंग आणि सर्वव्यापी अशा चित स्वरूपाने युक्त असा जो मी, त्या माझी काय हानी होणार आहे?
ज्याला चित्तने प्रकाशित केले आहे असा द्वेषच द्वेष होऊ शकतो, अन्यथा नाही. यास्तव द्वेषादी सर्व भाव अभाव चिदात्मकच होय. कितीही विचार केला तरी या विस्तीर्ण अशा त्रिभुवनाच्या उदरात चित वाचून दुसरे काहीही आढळून येत नाही. वास्तविक पाहता द्वेष नाही, राग नाही, मन नाही किंवा त्यांच्या वृत्ती देखील नाहीत. कारण अतिशुद्ध अशा चिन्मात्राच्या ठिकाणी या विकल्प कलना असणार तरी कशा? मी म्हणजे चित सर्वांचे अधिष्ठान आहे, सर्व व्यापी आहे, नित्यानंदमयात्मक, विकल्प कलनातीत आणि द्वि द्वितीयांश विवर्जित आहे. सर्व नामरूपांना अधिष्ठानभूत असणारी जी चित, तिचे चित हे नाव देखील वस्तुतः काल्पनिकच आहे. परंतु शब्दात्मिक अशी चित शक्ती सर्वाला आधारभूत असून सर्वत्र स्फुरण पावणारी आहे, यात शंका नाही. गुरुवर्य शुक्राचार्यांना कोहम म्हणजे मी कोण आहे असा प्रश्न केला होता. त्या प्रश्नाचे उत्तर ह्या विचाराने मला आपोआप मिळाले आहे. मी दुसरा कोण असणार? दृश्यादी त्रिपुटीरहित केवळ शुद्ध स्वरूप, नित्य उदित, आभासरहित असा द्रष्टा परमेश्वर मीच आहे. आणि असा जो मी परमेश्वर, त्या मजमध्ये हा जीवभाव म्हणजे पाण्यात पडलेल्या चंद्राच्या प्रतिबिंबाप्रमाणे केवळ मिथ्याच भासमान होत आहे. यास्तव त्या जीवभावाला साक्षात्कार वृत्तीने युक्त होऊन मी जिंकून टाकेन. अशा रीतीने ज्यामधील सर्व दृश्यभाव आणि जीवभाव नाहीसा झालेला आहे, अशा माझ्या प्रत्येक चेतनरूप आत्मस्वरूपाला नमस्कार असो. साक्षात्काराला योग्य अशा मनन निदिध्यासरूपी युक्तीने युक्त असलेल्या आणि यच्चयावत आभासांचा प्रकाश करणाऱ्या माझ्या ब्रह्मस्वरूपाला नमस्कार असो. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.